वर्तक नगर पोलीस स्टेशनच्या वतीने रेझिंग डे संपन्न. पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी व्हावी याकरिता ठाणे पोलिसांच्या वतीने अभिनव शक्कल लढवण्यात आली आहे. विद्यार्थी दशेपासून विद्यार्थ्यांना पोलिसांची कार्यप्रणाली आणि हत्याराची माहिती व्हावी या उद्देशाने वर्तक नगर पोलीस स्टेशनच्या वतीने शुक्रवारी पाच जानेवारी रोजी रेझिंग डे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संस्कार शिवाई विद्यालय, शिवाईनगर, ठाणेच्या विद्यार्थ्यांना वर्तकनगर पोलीस स्टेशनमधील कामकाज, हत्यार, वायरलेस कम्युनिकेशन आणि जेलबाबतची माहिती देण्यात आली आहे. सदर कार्यक्रमाच्या वेळी पोलीस निरीक्षक संतोष गायकर, सहपोलीस निरीक्षक सागर गोटे, पोलीस हवालदार जितेंद्र बिरारी व गोपनीय कर्मचारी यांच्यासह संस्कार शिवाई विद्यालयाचे श्रीमती साधना कांबळे, मुख्याध्यापिका, प्राथमिक व माध्यमिक ज्युनियर कॉलेज, रमिया वाडकर, ॲडमिनिस्ट्रेशन प्रभारी यांच्यासह सहा ते सात शिक्षक वर्ग व एकशे वीस विद्यार्थी येथे उपस्थित होते.
रेझिंग डे निमित्ताने आज अ, संस्कार पब्लिक स्कूल वर्तकनगर इथल्या स्टुडंट्सने पोलीस स्टेशनला भेट दिली. तर भेटीदरम्यान पोलीस स्टेशनचं जे बेसिक काम आहे, कशा प्रकारे बेसिक काम चालतं की ठाणे अंमलदार कक्षामध्ये येणाऱ्या प्रत्येक तक्रारदाराची तक्रार नोंद करून घेतली जाते. त्याच्यानंतर वायरलेस सेटवरती कशा प्रकारे काम चालतं, सेफ्टीसाठी आपण शंभर नंबर, एकशे नंबर, एकशे बारा नंबरला कॉल करतो, तो कॉल कंट्रोलला जातो. त्याच्यानंतर तिथून वायरलेस सेटवरती पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त होते. त्याच्यानंतर पुढची कारवाई आपण पोलीस पाठवून पुढची कारवाई करून घेतो. याच्या बेसिक गोष्टी आहेत, याचा अवेअरनेस सगळं स्टुडंट्समध्ये आपण अ, केलेलं आहे. आणि भविष्यात त्यांना काही प्रॉब्लेम आला तर इमर्जन्सी कसं आपण पोलीस हेल्पसाठी किंवा पोलीस कंट्रोलला कॉल करतो, शंभर नंबर, एकशे बारा नंबर, त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे की बाबा पोलीस तुम्हाला तात्काळ मदतीसाठी पोहोचतात, या बाबतीत अवेअरनेस केलेलं आहे रेझिंग डेच्या निमित्ताने. मुलांमध्ये एक्साइटमेंट भरपूर होती आणि पोलीस स्टेशन म्हणलं की मुलांचं थोडंसं अट्रॅक्शन पॉईंट असतो. त्यात वेपन्स वगैरे त्यांना बघायला मिळाले, लॉकअप बघायला मिळालं, या गोष्टींचं अट्रॅक्शन असतं मुलांना, तर ते त्याप्रमाणे ते आपण त्यांना सगळं दाखवलेलं आहे.